नमस्कार, मी swara. आज तुम्हाला अंगूरपासून चटपटीत अशी चटणी बनवून दाखवते. सँडविच किंवा ब्रेडसोबत, फुलकेसोबत खाऊ शकता उन्हाळ्यामध्ये आणि लहान मुलांच्या टिफिनवर सुद्धा देऊ शकता ही चटणी. नक्की करून बघा, आवडेल तुम्हाला. आणि कधीतरी काय होतं, आंबट आणि गोड हे अंगूर मिळतात मार्केटमध्ये. हे आंबट असल्यामुळे मी ही चटणी बनवते. टाकून न देता काहीतरी उपयोग झाला पाहिजे, त्यामुळे मी चटणी बनवते इथे. आणि अशी आंबट अंगूर आपण खाऊ शकत नाही, कोणाला आवडतं कोणाला नाही आवडत, त्याच्यामुळं आता हे स्वच्छ धुवून घेते मी 1 ते 2 पाण्याने. आणि या ठिकाणी 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि हे मोकळे करून घेतले असे अंगूर बघा. त्यासाठी लागणारे साहित्य, इथे 1 चमचे सोप घेतलेली आहे. जिरे किंवा मोहरीचा वापर करायचा नाही, सोपचाच वापर करायचा इथे. चवीप्रमाणे मीठ, चाट मसाला आहे अर्धा चमचा, थोडीशी हळद लागेल, अर्धा चमचा लाल तिखट, गूळ आहे अर्धा वाटीला थोडंसं किसून घेतलं आहे मी, आणि 2 ते 3 चमचे साखर. आता एका पॅनमध्ये अर्धा चमचा तेल, तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये सोप, जिरे मोहरीचा वापर करायचा नाही. तुम्हाला हिंग आवडत असेल तर टाकू शकता. काही अंगूर टाकून घ्यायचे त्यामध्ये. गॅस कमीवर ठेवायचा, गॅस वाढवायचा नाही. आता 2 मिनिटासाठी झाकण ठेवते मी. बघते मी, हे बघा अंगूरला आपोआप पाणी सुटलेलं आहे आणि थोडेसे सॉफ्ट झाले. आता प्रत्येकाच्या घरात मॅशर असते, अशा प्रकारे हे थोडेसे मॅश करून घेऊया, पूर्ण नाही करायचे. तर या ठिकाणी मॅश करून घेतलेले आहेत. आता त्यानंतर हे गूळ टाकून घेते, साखर, ते लाल तिखट तिखटाप्रमाणे ठेवा, चाट मसाला, हळद टाकते थोडीशी आणि चवीप्रमाणे मीठ. आता हे छान एकजीव करून घेते आणि 3 ते 4 मिनिटासाठी झाकण ठेवून परत शिजून घ्यायचं. पाणी दिसते तुम्हाला, हे आटून घ्यायचं आपल्याला. बघते मी, 3 ते 4 मिनटं झालेली आहे, पाणी पूर्ण आटून गेलेलं आहे आणि थोड्या वेळाने हे थंड झाल्यानंतर घट्टच होते. आता गॅस बंद करून टाकते मी. आणि अंगूरची चटणी अशा प्रकारे मी दाखवलेली आहे. चटपटीत लहान मुलांना डब्यावर सुद्धा देऊ शकता, सँडविचमध्ये, ब्रेडसोबत, फुलक्यासोबत खाऊ शकता. नक्की आवडली असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला नवीन असाल तर. भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.